हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आता ह्या सणामध्ये ना आपल्याला कामाचा खूप जास्त लोड असतो, घराची साफसफाई करायची असते, त्याचबरोबर फराळीचं बनवायचं असतं आणि स्वतःकडे लक्ष द्यायला टाईमच नाही. आता ना पार्लरमध्ये गेलं तर तेवढा आपल्याकडे टाईम नाही, कधी जावं आणि कधी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या. मग इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती चमक आणायची असेल तर मी तुम्हाला हा घरगुती उपाय सांगणार आहे. तुम्ही फक्त याच्यासाठी 15 मिनिट काढायचे आणि ह्याला ना जास्त पैसे खर्च करायची गरज नाही. जरी तुम्ही टाईम काढून पार्लरमध्ये गेलात तर 400 ते 500 रुपये सहज जातात. मग पैसे वाचवा आणि इन्स्टंट ग्लो आणा चेहऱ्यावरती एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर सगळ्यात अगोदर काय करायचं माहिती आहे का, हळदी घ्यायची, हळदी पावडर. आता इथे मी हळदी पावडर 1 चमचा घेतलेले, कारण याच्यासाठी की हे मी हाताला लावणार आहे, चेहऱ्याला लावणार आहे याच्यासाठी. आता तुम्हाला जर फक्त चेहऱ्यासाठी यूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी हात, पाय, गळा सगळीकडे हे लावणार आहे. आता इथे मी हळदी पावडर घेतल्यानंतर ना 1 चमचा इथे ना कॉफी घेते. आता सगळ्याच्या घरी कॉफी अवेलेबल तर असतेच, जरी नसेल तर 2 वालं जे पॉकेट येतं ना कॉफीचं ते तुम्ही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कॉफीने काय होतं, आपला पूर्ण चेहरा क्लीन होतो. आणि त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे बेसन पीठ. बघा, आपल्याला जास्त खर्च करायची तरी गरज आहे का, हे साहित्य आपल्या घरीच असतं ना. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर ना इथे ना मी मध घेत आहे 1 चमचा. मधाने काय होतं माहिती आहे का, आपल्या चेहऱ्याला चमक येते आणि आपला चेहरा क्लीन होतो, याच्यासाठी मध घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे मी घेत आहे गुलाबजल. आता गुलाबजल 1 चमचा घ्यायचा आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या, नाही तर ऑप्शनल आहे. ह्या 3 गोष्टी घेतल्या तरी पण तुमच्या चेहऱ्याला चमक येते. आता हे काय करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स झालं तरच ग्लो येणार आहे. आता इथे मी व्यवस्थित मिक्स करत आहे अशा पद्धतीने. आता हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा, हे जास्त पातळ केलेलं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही, अशा पद्धतीने करायचं आहे. आता मी तुम्हाला हे जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर मी तयार केलेलं आहे. आता हे ना आपण डायरेक्ट लावायला सुरुवात करायची आहे. तर हात अगोदर लावायच्या अगोदर स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मगच लावायचं आहे. आणि लावताना ना असा मसाज करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मी जसा मसाज करते ना तशाच पद्धतीने करायचा आहे. 15 मिनिट, जास्त टाईमही घालवायचं नाही, फक्त 15 मिनिट अशा पद्धतीने मसाज करायचा आहे. बघा तुमचा चेहरा किती क्लीन होतो, किती चमकतो आणि किती छान वाटतो. बघा, याला जास्त पैसे खर्च करायची गरज आहे का? किती सोप्या पद्धतीने हा घरगुती उपाय तुम्ही करू शकता. आणि मी जसा जसा मसाज करते ना सेम तसा तसाच करा, तरच ग्लो येईल. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने हे मसाज करायचा आहे.
एकदम छान. आणि जशा स्टेप सांगितलेले तशाच फॉलो करा. आता हाताचा झाल्यानंतर ना त्याचबरोबर इथे सॉरी तोंडाचा झाल्यानंतर ना लगेच हाताचा अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आणि तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही कमेंट करू शकता. 15 मिनिट असंच ठेवल्यानंतर ना थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता इथे तुम्ही बघू शकता 15 मिनिट ठेवल्यानंतर ना किती छान ग्लो.